नमस्कार. जरा विचार करा, जर ShriKrishna स्वतः तुमच्या समोर आले आणि तुम्हाला बोलले की तू काळजी करू नको, तुझं जे रथ आहे आयुष्याचं, जे उतार चढाव आहेत ना, ते मी हाकतो तुझा रथ, तू फक्त मी सांगतोय त्या गोष्टी करत राहा, तर मग तुम्ही काय करणार? तुम्ही रेडी आहात श्रीकृष्णाला समर्पण करायला, सगळं द्यायला? एक आत्ताचा Arjun बनण्यासाठी तुम्ही रेडी आहात का? अर्जुननी ना हे सगळं सत्य करून दाखवलंय. अर्जुनासमोर पण असाच प्रश्न पडलेला, पण त्यांनी श्रीकृष्णाला चूज केला. तर आज आपण बघणार आहोत की आपण कसं काय Arjun बनू शकतो, कसं Arjun बनून देवाच्या इतक्या जवळ जाऊ शकतो, है ना, देवाचा एकदम परम मित्र बनू शकतो. याचे ना पाच स्टेप्स आहेत. तर चला आपण एक एक करून बघूया की आपण कसे आपल्या आयुष्यामध्ये चेंजेस करून आपण स्वतः Arjun बनू शकतो आणि कृष्णाला आपल्या आयुष्याची ती बागडोर देऊ शकतो. खूप अवघड नाहीये. पहिलं आहे विश्वास, है ना. पहिलं तर ट्रस्ट करायला शिका. ट्रस्ट कसा असतो माहितीये का? मग काही प्रॉब्लेम झाला तर अरे हे का झालं माझ्याबरोबर, हे व्हायलाच नाही पाहिजे. ट्रस्ट एवढा पाहिजे की कृष्ण करतील ते माझ्या चांगल्यासाठी. हा विश्वास तुम्हाला आपल्यामध्ये निर्माण करावा लागेल सगळ्यात पहिलं. ओके, की असं नाही की थोडंसं काही प्रॉब्लेम झाला, लॉस झालं, ओहो हे का झालं, मे बी पुढे ना मोठा लॉस होणार होता, त्यामुळे तुमचं छोटंसं लॉस करून देवानी तुम्हाला वाचवलं हे तुम्हाला कळत नाहीये. दुसरी गोष्ट आहे समर्पण. समर्पण कसं करायचं? आपल्याला अहंकार सोडायला पाहिजे. मी, माझ्यामुळे, मी करतोय, मा तुम्हाला निमित्त बनवलंय ते गोष्ट करण्यासाठी, ठीक आहे. तुम्ही फक्त निमित्त मात्र आहात. जर तुम्ही कोणासाठी काही करताय तर तुम्ही निमित्त मात्र आहात. करणारा करवणारा तर तो आहे. अहंकार जर शिवला नाही ना तुम्हाला, तर समर्पण करणं खूप इझी होईल. स्वीकार, तिसरी गोष्ट आहे स्वीकार करणं. जे काही आहे, जसं आहे तसं त्या तसं त्या गोष्टींना एक्सेप्ट करणं हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे. ओके, एक्सेप्टन्स खूप डिफिकल्ट होतं एक्सेप्ट करणं. एक ना छोटीशी स्टोरी आहे जी मी कुठेतरी वाचली होती, जी मला खूप मनाला भावली होती. आपण त्या हिशोबाने बघूया की कसा एक्सेप्टन्स आणि बाकीच्या गोष्टी कशा घडत जातात. एकदा त्या स्टोरीमध्ये सांगितलेलं होतं, एक बाई होती, तिच्या तीन छोट्या छोट्या मुली होत्या आणि तिच्या हजबंडचं अकस्मात डेथ झालेली, ठीक आहे. ती बाई पण तेव्हापासून आजारी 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 राहायला लागलेली आणि यमदूतांना ऑर्डर भेटलं की तिचा टाइम कंप्लीट झालाय, तुम्ही जाऊन घेऊन या. ते गेले तर त्यांनी बघितलं एक बाळ एकदम छोटं पाळण्यात आहे, छोटी मुलगी अजून म्हणजे दोन वर्षाची, अजून त्याच्यापेक्षा मोठी एक चार पाच वर्षाची आहे. तर त्यांना खूप वाईट वाटलं की अरे म्हणजे एवढी छोटी छोटी बाळ आहे, ह्यांचं वडील पण नाही, कोण नातेवाईक पण नाही, काय काय होणार म्हणजे या मुलींचं, आहे ना, ही बाई गेली तर, ही बाई म्हणजे हिनी नाही जायला पाहिजे. मग त्यांना खूप दया आली.
ते यमराजकडे गेले. यमराजनी थोडंसं ओरडलं त्यांना, त्या बाईला मुक्त केलं आणि नंतर मग असं दिसलं की आसपासवाल्यांनी, आजूबाजूच्या लोकांनी त्या मुलींना घेऊन गेले, त्या मुलींना अनाथ आश्रममध्ये भरती केलं. अनाथ आश्रममध्ये काय होतं की एक कपल येतो ज्यांना श्रीमंत होते खूप, ज्यांना मुलं अडॉप्ट करायची होते. त्यांनी त्या तिन्ही मुलांना अडॉप्ट केलं आणि त्यांनी खूप चांगली त्यांची परवरिश केली. एक मुलगी डॉक्टर झाली, एक मुलगी वकील झाली, एक मुलगी टीचर झाली. असे खूप चांगलं त्यांचं आणि लग्न पण खूप चांगल्या ठिकाणी झालं. आता त्या लोक म्हणजे त्या बाकीच्या लोकांची सेवा करतात, जे असे अनाथ लोक आहेत त्यांच्यासाठी ते लोक काही ना काही ट्रस्ट वगैरे बनवतात आणि काम करतात. तर ह्या स्टोरीवरनं आपल्याला काय कळतं, जर ती बाई जिवंत असते ना, तिने एक साधारण आयुष्य दिलं असतं त्या मुलांना. पण त्या मुलांचा प्रारब्ध असं होतं लिहिलेलं की बाबा तुम्ही चांगल्या ठिकाणी जाऊन चांगलं शिक्षण घेऊन अजून लोकांसाठी तुम्ही हेल्प करू शकता, बरोबर? तर हे सगळं ऑलरेडी रिटर्न आहे, ठीक आहे. हे एक्सेप्ट करणं थोडं डिफिकल्ट आहे की अरे रे एखाद्या है ना मुलांचं सगळं काही निघून गेलं. पण असं नाही आहे. जर त्यांनी तुम्हाला जन्माला घातलंय ना, त्याला माहिती आहे पुढे काय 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 करायचंय तुमच्या बरोबर. ऑफकोर्स तुम्हाला एक्सेप्टन्स असायला पाहिजे त्या गोष्टींची, बस, है ना, की हा तेवढ्या पुरतं आपल्याला वाईट वाटतं, पण आपल्याला नाही माहिती त्याच्या योजना आपल्या योजनांच्या खूप पलीकडे आहे. Okay, so just surrender. जर आता डिफिकल्ट पिरियड पण चालू आहे ना, तर शंभर टक्के त्याच्या मागे काहीतरी रिझन आहे. हा मार्ग चूज करणं इम्पॉर्टंट होतं. ओके, मे बी तो मार्ग खूप जास्त डिफिकल्ट होता जो तुम्हाला सोपा वाटत होता. अरे यार, ह्या जॉबचं झालं असतं तर खूप चांगलं झालं असतं, हे झालं असतं तर खूप बरं झालं असतं. अरे बाबा, तिथे जाऊन जास्त डिफिकल्टी आहे तुझ्यासाठी. थोडासा पेशन्स ठेव, थोडासा धीर ठेव. त्यानंतर ज्या गोष्टी घडणार आहेत त्या तुझ्यासाठी चार पटीने चांगल्या आहेत, पण आत्ता तुला कळत नाहीये. आणि मे बी ना त्यावेळेला देव पण का दाखवेल ना, म्हणजे देव पण दाखवण्याच्या परिस्थितीत नसतो. देव ना ऍक्शन मधून दाखवतो आणि पुढे जाऊन तुम्हाला शंभर टक्के असं वाटणार, अरे बरं झालं हे असं झालं. हे कर्तव्य आणि प्रेम है ना. तर ह्या कृष्ण आणि अर्जुनच्या जोडीने आपल्याला कसं कर्तव्य आणि प्रेम दाखवलंय. जेव्हा अर्जुनाने श्रीकृष्णाला सिलेक्ट केलं है ना, it's call एकदम प्युअर लव्ह. ओके, कारण श्रीकृष्णाला खूप जास्त प्रेम करत होता Arjun. ओके, तर ज्या वेळेला असं डिसाईड झालं की नारायणी सेना एका बाजूला असणार आहे, एका बाजूला स्वतः ShriKrishna असणार आहे जे हत्यारा पण नाही उचलणार आहे, त्यावेळेला अर्जुनाला श्रीकृष्णांनी विश्वरूप नव्हतं दाखवलं. त्याला नव्हतं माहिती हे देव आहेत, परमात्मा आहेत, हे प्रेम होतं है ना, एकदम मनापासूनचं प्रेम, एकदम सोल सोल पासूनचं प्रेम म्हणतो ना तसं, की नाही नाही माझं थोडंसं नुकसान झालं तरी चालेल, पण मला तर हेच पाहिजे. तरीही त्यांनी आपल्या मित्राला चूज केलं, है ना, आपल्या प्रेमाला चूज केलं. ह्या प्रकारचं प्रेम पाहिजे. तर जर आपण ह्या प्रकारचं प्रेम निर्माण करू शकलो ना त्या परमेश्वरासाठी, त्या देवासाठी, तर तुम्हाला फळ त्याचे भेटतील. कर्तव्य कसं, कर्तव्य हे बघा कसं आहे, खूप साऱ्या गोष्टी आपली रिस्पॉन्सिबिलिटी असतात, आपण पळून जाऊ शकत नाही त्याच्यापासून, ठीक आहे. रिस्पॉन्सिबिलिटी तर आपल्याला फॉलो करावी लागते. कर्तव्याला निभवता निभवता तुम्ही कसं भक्तीला प्राधान्य देता हे इम्पॉर्टंट आहे. मी कालच ना बघून आले हे नरसिंहा मूवी, खूप छान आहे, खूप छान आहे. जर कोणी नाही बघितली तर प्लीज बघून या. आपण लहानपणापासून खूप स्टोरीज ऐकल्याच आहेत, बऱ्याच लोकांनी ऐकल्या असेल. जर तुमच्या मुलांनी नसतील ऐकल्या तर प्लीज घेऊन जावा, त्यांना ह्या गोष्टीची नॉलेज असणं खूप इम्पॉर्टंट आहे. तर त्या पिक्चरमध्ये ना एक डायलॉग आहे, खूप छान आहे. फक्त प्रल्हाद हिरण्यकश्यपूला सांगत असतात की है ना, माझे नारायण असे आहेत, माझे नारायण असे आहेत वगैरे वगैरे. तर ते म्हणतात तो कोण आहे तुझा? तर हा म्हणतो माझे वडील आहेत. तो म्हणतो तो वडील आहे तुझा, म्हणजे तुझा गुरु आहे, तुझा वडील आहे, त्याच्यासाठी तू एवढा समर्पित आहे. मी कोण आहे? मी पण तुझा वडील आहे, माझ्यासाठी इज्जत रिस्पेक्ट नाहीये तुला. तो म्हणतो मला तुमच्यासाठी रिस्पेक्ट आहे, पण त्यांच्यासाठी वेगळ्या वेगळ्या टाईपची रिस्पेक्ट आहे, because ते माझे माझे वडील नाही आहेत, ते तुमचे पण वडील आहेत. तुम्ही तर ह्या जन्मात माझे वडील बनून आलात, पण ते तर माझे वडील मागच्या कितीतरी हजारो जन्मापासून आहेत, माझ्या सोबत आहेत, माझ्या आत वास करत आहेत. ते तुमच्यात पण आहेत, ते तुमचे पण वडील आहेत, ते तुमच्या पण मागच्या कितीतरी जन्मात तुमचे वडील होते. तर ह्याच्यातून आपल्याला काय कळतं की किती एक समर्पण असावं, है ना, आणि कर्तव्य कसं निभवावं, ठीक आहे. आत्ताचे रिलेशन आत्ता बनलेत, है ना, पण ते देव आज्ञा जे असते, जे गुरु आज्ञा असते किंवा जे आपले इष्ट देवता आहेत त्यांच्याशी जे आपले संबंध आहेत ना, ते बियॉन्ड it आहेत, ठीक आहे, ह्याच्यापेक्षा वर आहेत. हे कुठेतरी आपल्याला शिकायला भेटतं की त्याच्यासाठी जर तुम्हाला तुमच्या पॅरेंट्सशी पण भांडावं लागलं ना, तर तुम्ही भांडू शकता, because ते परमपिता आहेत. आणि शेवटचा जो भाग आहे, शेवटचं जे पॉइंट आहे ते आहे भक्ती, है ना. तर भक्ती केली अर्जुनाने भगवान कृष्णाची.
ओके, कशी केली भक्ती त्यांनी? की त्यांनी असं नाहीये की तेवढ्यापुरतं देव बोलतायत, मी ऐकतोय, मी ते करतोय. त्यांनी कंटिन्यू त्यांना ध्यानात ठेवलं, है ना. तुम्ही काय करू शकता? नामजाप करू शकता, कंटिन्यू त्या कनेक्शनशी कनेक्टेड राहा. ओके, that higher पॉवरशी कनेक्टेड राहा, डिस्कनेक्ट होऊ नका. आणि बघा मग तुमच्या आयुष्यात किती बदल होत आहेत, किती सुंदर सुंदर बदल होत आहेत. एक ना मारवाडी सॉन्ग आहे इंद्रेशजी उपाध्यायचा, सध्या मी खूप रिपीटमध्ये ऐकते, मला खूप जास्त आवडतं. की म्हणजे ते मारवाडीत आहे पण त्यांनी हिंदीमध्ये पण खूप छान अनुवाद केलाय त्याचा. तर ते गाणं आहे की देवा तू जसा ठेवशील ना तशा टाईपचं मी नाचेल, है ना, तशा टाईपचं मी राहील, मला काय प्रॉब्लेम नाहीये. ओके, जर आता तू माझे हातपाय तोडून जर मला बसवलंयस, याचा अर्थ मी असा घेईल की देवा आता मला वाटतंय मी खूप जास्त भटकत होतो, <laughs> आता तुला वाटतंय की थोडंसं रेस्ट करावं म्हणून तू ह्या गोष्टी करतोयस माझ्याबरोबर. जसं तू रुखी सुखी देशील ना मला खायला, तसं खाऊन मी जगेल, अशा टाईपचं म्हणतायत ह्याच्यामध्ये ते कवी. ते अतिशय सुंदर भजन आहे, म्हणजे तुम्ही जाऊन ऐका, युट्यूबवरती तुम्हाला लिंक भेटेल, मारो गिरधर लाल म्हणून आहे गाणं ते, आणि अतिशय सुंदर आहे, है ना. जसं नाच नाचवशील ना तसं आम्ही नाचायला तयार आहे, अशा टाईपचं, म्हणजे एक surrender भाव है ना, ह्याला भक्ती म्हणतात की तुम्ही ना पूर्णपणे surrender आहात, की काही फरक पडत नाही, जे करतोय ना तू करतोस, मी सगळं तुझ्यावरती सोपवलंय ना, तर जिम्मेदारी तू तू घेतोयस, ठीक आहे. याने काय होतं माहितीये का, देवाला तुमच्यापेक्षा जास्त काळजी होते, अरे बापरे ह्याच्यावर असं कसं काय होतंय, ते चांगलं करायला म्हणजे ना भाग पाडतात गोष्टींना, तुमच्यासाठी बदलतात गोष्टी. आणि कथा ऐकल्या ना तुम्ही श्रीकृष्णाच्या तर तुम्हाला ह्या गोष्टी दिसतील. त्यांनी भक्तांसाठी खूप काही केलंय, पण भक्त बनण्यासाठी ना भक्तीची गरज आहे, ठीक आहे. जर तुम्ही त्या लेवलची भक्ती केली ना, देव तुमच्यासाठी पण शंभर टक्के करेल. आणि त्या लेवलची भक्ती काय, प्रत्येक श्वासाबरोबर नाम जाप करा, कोणत्याही देवाचा, ज्यांना तुम्ही मानता त्या देवाचा, है ना. Just breathe in breathe out त्यावेळेला राम राम कृष्ण कृष्ण जे काही असेल, अमेझिंग एक्सपिरियन्स आहे. म्हणजे ना तुम्ही प्रत्येक परिस्थितीत खुश राहतात. ओके, तू करतोयस ना, तूच बघून घे, ठीक आहे, तुला वाटतंय तू ह्या ह्या गोष्टीमध्ये खुश आहेस ना, तर मग मी एक्सेप्ट करायला रेडी आहे. ओके, तर ह्या प्रकारचं Samarpan पाहिजे, या प्रकारची भक्ती पाहिजे देवाला. हे जे पाच गुण मी सांगितले, हे पाच गुण आपण आपल्यामध्ये आणले ना स्वतःमध्ये, तर शंभर टक्के आपण है ना Arjun बनू आणि ShriKrishna शंभर टक्के आपल्या सगळ्यांचा रथ हाकायला तयार होतील आणि आपल्यासाठी मार्ग ओपन करतील. तर बघा करून ह्या Janmashtami पासून. ओके, श्रीकृष्णाचा जन्मोत्सव नका मनवू, श्रीकृष्णाला आपल्या आतमध्ये आत्मसात करायचा प्रयत्न करा, है ना, त्यांचा फेवरेट Arjun बनायचा प्रयत्न करा. ओके, नमस्कार.